ये मट्टी गिट्टी पूरा वापस जाने के पूरा रास्ता बंद हो गया, पूरा वापस बिगाड़ दिया. इसका वजह से पूरा मट्टी अंदर आ गया, ट्रैफिक पूरा हो गया. अभी कंप्लीट करके अभी
बारिश का पानी और का कचरा ड्रेनेज, लोकल ड्रेनेज, ये पूरा अलग रास्ता है. उसको इसको नहीं मिलना, उसको सेपरेट रास्ता बना के it will be it is the traffic drainage. ये अभी हमको ये ऐसा सिचुएशन ऐसे हो गया है, इसके लिए बोले तो वो ड्रेनेज से सीधा आके इधर जमा हो गया, ये पूरा भर गया, ये मट्टी गिट्टी पूरा वापस जाने के पूरा रास्ता.
दादा, काय झालंय नेमकं? बरंच अडचणी झाल्या, आता काय याच्यावर मार्ग?
आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवाजीनगर एरियामध्ये रेल्वेचा एक भुयारी मार्ग आहे आणि त्या मार्गावरती काल जो पाऊस झाला त्या माध्यमातून साधारण चार ते फू पाच फूट पाणी जमा झालेलं आहे आणि म्हणून सर्व वाहतूक खोळंबलेली आहे. यासाठी सकाळीच मी बैठक माझ्या कार्यालयामध्ये घेतली होती. त्यामध्ये रेल्वेच्या माध्यमातून जे ड्रेनेज काढलेलं आहे त्याच्यामध्ये जिथं मॅनहोल किंवा मोठा ड्रेनेजचा खड्डा होता त्या ठिकाणी सर्व ढासळलेलं आहे आणि त्याचबरोबर पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून जे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज झालं पाहिजे होतं त्याचं काम अपूर्ण आहे आणि ते अपूर्ण असल्यामुळे स्टॉर्म वॉटरचं पाणी रेल्वेच्या ड्रेनेजमध्ये जमा झालं आणि तिथंसुद्धा तो खड्डा बुजल्यामुळे किंवा मॅनहोल बुजल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. एकंदरीत कामं थोडी ज्या स्पीडनं पाहिजे होती ती झालेली नाही, कारण याच भागातून एक इलेक्ट्रिकल केबल जाते. इलेक्ट्रिकल केबलचे चार्जेस एम एस सी बीला एम जे पीनी भरले नाहीत, ते नऊ लाख एकोणसाठ हजार आहेत. म्हणून इलेक्ट्रिकल केबल किंवा इले एम एस सी बीनं काम केलं नाही. आता एम एस सी बीचं काम करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर एम एस सी बी नंतर पी डब्ल्यू डी काम करेल, एम जी पी काम करेल आणि मग हा प्रॉब्लेम सुटेल. साधारण तीन हप्त्याचा आपण त्यांना वेळ दिलेला आहे.